साध्वी प्रज्ञा आणि लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी ज्या पोलीस अधिकाऱ्यांवर आरोप केले त्या सर्वांशी आम्ही संपर्क साधला. एटीएसचे तत्कालीन अतिरिक्त आयुक्त param bir singh आणि तत्कालीन तपास अधिकारी sachin kadam यांनी प्रतिक्रिया द्यायला नकार दिला. आणखी एक तत्कालीन तपास अधिकारी रमेश कुलकर्णी हे विदेशात असतात आणि आम्ही त्यांच्याशीही संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलला नाही. याशिवाय तपास अधिकारी अरुण खानविलकर यांनाही प्रतिक्रियेसाठी फोन केला असताना त्यांनी फोन उचललेला नाही. आपण या सगळ्याबद्दलचे अपडेट जाणून घेऊया. तर suraj ojha आपल्यासोबत आहे. सूरज, खरं तर खळबळजनक दावे असे या दोघांकडून करण्यात आलेले आहेत आणि या सगळ्याबाबत आपण जेव्हा जे तपास अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क केला त्यांची मात्र प्रतिक्रिया कळू शकली नाहीये. काय नेमका या अनुषंगानं मुद्दे पुढे येत आहेत?
नक्की कुठलाही असा मोठा खटला असतो त्यावेळी निकाल येण्यापूर्वी कोर्ट अशी संधी देते जे ज्यांच्यावर आरोप असते की तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही सीआरपीसीची जी कलम आहे थ्री वन थ्री याच्या खाली तुम्ही तुमचं लेखी स्टेटमेंट देऊ शकतात आणि याच कलमाचा जो अधिकार आहे ते घेऊन sadhvi pragya singh thakur त्याचबरोबर कर्नल पुरोहित यांनी कोर्टात त्यांचा स्टेटमेंट दिला होता. तीस पानांचा जो स्टेटमेंट आहे हिंदी भाषेत लिहिलेला आहे साध्वी प्रज्ञाने, त्याचबरोबर इंग्लिशमध्ये तब्बल सेव्हन्टी सिक्स पानांचा जो पा एक लेटर आहे तो कर्नल पुरोहितने कोर्टात सादर केला होता. त्यात महत्त्वाची त्यांनी माहिती दिलेली आहे, खूप मोठे आरोपी त्यांनी लावलेले आहेत. त्या आरोपीप्रमाणे असं आहे की त्यांनी सांगितलं कर्नल पुरोहितने की ऑगस्ट दोन हजार आठ मध्ये अलिबाग इथे एनसीपीची एक रॅली होती. त्या रॅलीमध्ये एनसीपी म्हणजे त्यांनी लिहिले आहे की राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे जे अध्यक्ष होते त्यांनी असं सांगितलं की फक्त इस्लामिक टेररिझम नव्हे तर hindu terrorism देखील असतो. हा पहिल्यांदा hindu terrorism शब्दाचा वापर करण्यात आला होता आणि त्याचा वापर केल्याच्या एक महिन्यानंतर ही घटना घडली. भविष्य सूचक असल्याचा देखील दावा कर्नल पुरोहित यांनी केला की म्हणजे कुठल्या एका नेत्याला एक महिन्याआधी कशा पद्धतीने हा शब्द त्यांनी सांगितला हे लक्षात येत नाहीये असा सवाल त्यांनी त्यांच्या पत्रामध्ये देखील उचललेला आहे. त्याचबरोबर sadhvi pragya singh thakur यांनी देखील narendra modi नावाचा उल्लेख पहिल्यांदा तिच्या लेखी स्टेटमेंटमध्ये केलेला आहे आणि तो स्टेटमेंट देखील कोर्टात सादर करण्यात आला होता. त्याची एक त्याचा जो एक पॅराग्राफ आहे ते मी वाचून सांगतोय की त्यांनी लिहिलेलं आहे की एटीएस चीफ ने कहा जल्दी बोल, किसने कहा ब्लास्ट करने को, क्या indresh kumar ने कहा, सुदर्शन ने कहा, mohan bhagwat ने कहा, यूपी का नेता योगी आदित्य ने कहा या फिर गुजरात का narendra modi ने कहा, किसने मालेगांव में बम ब्लास्ट करने का आदेश दिया, कितने पैसे लिए. या प्रकारचे प्रश्न विचारायचे, टॉर्चर करायचे आणि प्रत्येक प्रश्नांचे मी उत्तर त्यांना निगेटिव्ह असं दिलेलं आहे की मी ह्यांना ओळखत नाही, मी narendra modi यांना कधीच भेटलेला नाहीये. त्याचबरोबर एका वेळी असंही सांगण्यात आलं की ज्या बाईकचा वापर करून हा स्फोट झाला होता त्याच बाईकचा वापर करून तू गुजरात येथे गेली होती, मोदींना भेटली आहे का? तर या प्रकारचे प्रश्न विचारण्यात येत होते आणि साध्वीचा असा दावा आहे की narendra modi यांनाही देखील त्या केसमध्ये अडकवण्याचा जो डाव होता तो एटीएसने रचलेला होता. मात्र हिला काहीच माहीत नव्हता. एवढं टॉर्चर सहन केल्यानंतरही देखील हिने तिला काही माहीत नाही, ती ओळखत नाही आणि जो सत्य आहे तिने सत्य तपास अधिकाऱ्यांसमोरच सांगितलेलं आहे, तरी देखील तिला खूप टॉर्चर करण्यात आला होता. जी.
नक्कीच सूरज, तू राहाच आपल्यासोबत.